kokan मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात गुरुवारपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार होणार असल्यानं पावसाची शक्यता वर्तवली जाते. चक्रीवादळाचं रूपांतर महाचक्रीवादळात होण्याची शक्यता सुद्धा आहे. राज्यात काल अनेक भागात अवकाळी पावसानं दाणादाण उडवली. नाशकात सलग पावसामुळे डाळिंब बागांचं नुकसान झालेलं आहे. नुकताच फुलोरा धरलेल्या बागांचं पावसामुळे मोठं नुकसान झालंय. सतत ओलसर हवामानामुळे डाळिंबावर तेल्या आणि करपा रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. Akola जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात बरसलेल्या वादळी पावसाच्या तडाख्यात शेतात वेचणीला आलेला कापूस आणि काढणीला आलेले सोयाबीन भिजलेले आहेत. हातातोंडाशी आलेला घास वादळी पावसानं पळवल्यानं जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाला आहे. हाताशी आलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या परिस्थितीत जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा संकटात सापडल्याचं चित्र आहे. दमदार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भूजल पातळीमध्ये सरासरी चार फुटांपेक्षा अधिक वाढ झालेली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्ह्यातील सरासरी पाणी पातळी ही चार पूर्णांक एकोणतीस मीटरवरून तीन पूर्णांक चार मीटरपर्यंत आली आहे. भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेच्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे. चांगल्या पावसामुळे भूजल पुनर्भरण नैसर्गिकरित्या सुधारलं आहे. अजूनही पाऊस सुरू असल्यानं यामध्ये आणखी काही वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील काही महिन्यांमध्ये ही वाढ शाश्वत ठेवण्यासाठी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन करण्यात आलं.